गेल्या पाच महिन्यापासून निराधार अपंग विधवा यांचं अनुदान प्रशासनाने रोखून धरलं आहे. त्या प्रशासनाला लाज लज्जा काही शिल्लक राहिली काही कळत नाही. जे निराधार अपंग आहेत, जे विधवा आहेत, त्यांच्या पैशावर जगणे होतं, त्यांचं औषध गोळ्या पैशावर होतात, त्यांना अनेक ठिकाणी भ्रष्टाचार करायला पैसे आहेत, करोडो रुपये खायला पैसे आहेत, मात्र निराधार अपंग आणि विधवाला द्यायला पैसे त्यांना नाहीत. याचा जाहीर निषेध म्हणून आज बहुजन विकास अभियानच्या वतीने आम्ही सर्व बहुजन विकास अभियानचे कार्यकर्ते प्रशासनाला जागे करण्यासाठी, अरे तुम्ही गोर गरीब निराधार अपंगाची बुरट्याची काठी काढून घेऊ नका म्हणूनच प्रत्यात्मक काठी सुद्धा या ठिकाणी करतात. आमची काठी अधिकाऱ्याला मारण्यासाठी नाही, आमची काठी कुणावर हल्ला करण्यासाठी नाही, तर आमची काठी बुरट्याची काठी काढून घेऊ नका हे न्याय मागण्यासाठी आमची काठी आंदोलन आहे. आज गोरगरीब जनता परेशान आहे. दहा चक्रा बँकेला मारतायत लोक, शंभर शंभर चक्रा लोक बँकेला मारतायत. आमच्या बहुजन विकास अभियानची मागणी आहे, शेतकरी, कष्टकरी, कामगार, निराधार अपंग, गोरगरीब कामगार, बेरोजगार हे जे लोक आहेत त्यांना दरमहा तुम्ही दहा हजार रुपयाचं अनुदान करा. तुमच्या हजार बाराशे काही यांचं मागणी होत नाही. वाढती महागाई झाली आहे, ह्या महागाईला समोर तोंड द्यावं लागत आहे. आणि अनेक अपंग बांधव आज पूर्ण जीवन जगत आहेत, म्हातारे जगत आहेत, म्हाताऱ्यांना काट्या घेऊन हजार चक्रा बँकेला मारताय. त्या बँक अधिकारी सुद्धा माझी विनंती आहे, तुम्ही जरा जोरावर या, तुम्ही होशमध्ये या. बँक अधिकारी, नागरिकांचे पैसे तुम्ही वापरायचं पाप तुम्ही करू नका. तुमच्या लेकरं सुखी राहत नाही त्या लोकांचे पैसे तुम्ही पंधरा पंधरा वापरले तर. आज तहसीलदारला जाग आली, आज तहसीलदार म्हणतात तुम्ही दोन महिन्याचे पैसे पाठवले, इतके दिवस तुम्ही काय केले? बहुजन विकास अभियान काट्यांचा इशारा देतात, तहसील अधिकारी जागे झालेत आणि म्हणजे दोन महिन्याचं तुम्ही आंदोलन पाठवलं. आम्हाला दोन महिन्याचं आंदोलन नाही, जो पण पाच महिन्याचं आंदोलन ह्या गोरगरीब जनतेचं मिळणार नाही तो पण बहुजन विकास अभियान या आंदोलनातून माघारी घेणार नाही. आमचं आंदोलन न्यायासाठी आहे, गोरगरिबासाठी आहे. आमच्या आंदोलनातून आम्हाला राजकारण करायचं नाही. जोपर्यंत गोरगरिबाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत बहुजन विकास अभियान या आंदोलनातून माघारी घेणार नाही हे सांगू इच्छितो. जय हिंद, जय हिंद, जय हिंद.
आमच्या मागण्या आमच्या मागण्या लवकर खुर्च्या लवकर खुर्च्या
मान्य करा, मान्य करा, खाली करा, खाली करा.
न्याय, अपंगाला न्याय, विधवाला न्याय, निराधाराचं वाटप झालंच पाहिजे, निराधाराचं वाटप झालंच पाहिजे, महिलांना न्याय मिळालाच पाहिजे. आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या, आमच्या मागण्या, नाहीतर खुर्च्या. होश में आओ, होश में आओ. तहसीलदार होश में आओ. होश में आओ, होश में आओ. तहसीलदार होश में आओ. होश में आओ, होश में आओ. तहसीलदार होश में आओ. आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या. आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या. निराधाराला न्याय, निराधाराला न्याय, अपंगाला न्याय, विधवाला न्याय. अरे मिळत कसं नाही?
सांगितलं त्यांनी रेकॉर्ड सुद्धा आपला दिलाय. मात्र दोन महिन्याचा रेकॉर्ड नाही, आपल्याला पाच महिन्याचा पगार पाहिजे. आपलं आता आणखी दहा दिवसामध्ये प्रचंड असं आंदोलन सर्वांच्या वतीने करणार आहे. हे दोन महिन्याचे पैसे उचला, आणखी दहा बारा दिवस वाट बघू. नाही गेलं तर ह्याच्यापेक्षा मोठं आंदोलन तुम्ही सर्वांच्या वतीने आम्ही करणार आहोत. तुमच्याकडून आम्हाला एक रुपया सुद्धा नको, तुमचा आशीर्वाद आमच्या लेकराला लागू द्या. ही विनंती तुम्हाला सर्वांसाठी करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत.
संजय कुमार साहब तुम आगे बढ़ो.
साहेब, त्यांना वरच ठराविक माणसं तुमच्या वर या.
नाही नाही नाही, असे तुम्ही दोन महिन्याचा अनुदान टाकलाय, मात्र पाच महिन्याचा आंदोलन आहे. आम्हाला तुमचे हात जोडून विनंती आहे, त्या दोन महिन्याला पाच महिन्याचा अनुदान प्लीज दहा दिवसात टाकण्यात यावं, नंतर काम करतो. जय हिंद.
आणि एकवीस हजारचा
आम्हाला पगार पाहिजे, एक महिन्याला पगार पाहिजे आम्हाला. हा, दोनशे रुपयाला पाचशे झाल्या गोळ्याची बीपीची. आपण मरून जाऊ का? हा, असं राहतंय का? पगार पाहिजे. मिळालाच पाहिजे. महिन्या महिन्याला मिळालाच पाहिजे. महिन्याला मिळालाच पाहिजे. हा. मिळालाच पाहिजे. न्याय द्यावा. मिळालाच पाहिजे.
तहसीलदार होश में आओ, तहसीलदार होश में आओ, तहसीलदार होश में आओ,
महिन्या महिन्याला पगार, महिन्याला पगार.
नाही.